नमस्कार, आपण पाहत आहात जनसेवा न्यूज. मुख्य संपादक गणेश एम जलवाड. महाराष्ट्रामध्ये दिनांक 3 मार्च ते 26 मार्च या दरम्यान 18 तारखेला 18/3/2025 रोजी विधानसभेमध्ये प्रश्न उत्तर तासिकेमध्ये आमदार छगन भुजबळ यांनी जे की OBC समाजामधील जे घटक आहेत, VJNT, विमुक्त जाती, भटक्या जाती किंवा OBC समाज, या सर्व समाजाला जे की एकीकडं आर्थिक मंडळ कमी पैसे देते आणि इतर जे आर्थिक मंडळ आहेत त्यांना जास्त पैसे देते, असे आकडेवारी त्यांनी दाखवते वेळेस.
तुम्हाला सांगतो अध्यक्ष, आणि संपलं माझं. अध्यक्ष महोदय, ह्या OBC महामंडळ म्हणजे इतर मागासवर्गीय महामंडळ हे OBCचं मला असं वाटतं 20-25 वर्ष झाली असतील. महात्मा फुले विकास महामंडळ हे दलित समाजासाठी. आपण काढून बघा, एवढ्या वर्षात टोटल मारा, त्यांना 2000 कोटीपेक्षा टोटल जास्त होते का पहा. नाही होत. मी बाकीच्यांचं बोलणार नाही, पण काही काही ठिकाणी साहेब 11,000 कोटी रुपयावर दिले अगदी थोड्या थोड्या वर्षात. द्या ना यांना पण, एवढंच मी म्हणतोय ना. अध्यक्ष महोदय, आता या वर्षी काय झालं ते बघा. पान क्रमांक 17, मागणी क्रमांक ZG3, Annasaheb Patil आर्थिक विकास महामंडळ 750 कोटी रुपये. आनंद आहे, 750 कोटी रुपये. OBC महामंडळ 5 कोटी रुपये. काय करतो आपण? मी सांगतो, हे माझ्या मनाचं नाही.
छगन भुजबळ यांनी जी आकडेवारी OBC समाजाला का आर्थिक बजेटमध्ये कमी आखल्या गेलं आणि आर्थिक महामंडळामध्ये जास्त पैसा का दिला नाही, किंवा वसतिगृह म्हणशाल किंवा कोणत्या सुखसुविधा हे OBC समाजाला किंवा विमुक्त भटक्या जातीला यांना वेळ बरोबर भेटत नसल्यामुळे हा भेदभाव का केला जातो, असं रोखठोक विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केले, समस्या मांडल्या. त्याचमुळे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी तेव्हाच समजून सांगलं होतं सर्व निवडणुकीच्या काळामध्ये, OBC समाजाचे जास्त उमेदवार जर निवडून देशाल तर OBC समाजाचा फायदा होतो, परंतु असं OBC समाजाने न केल्यामुळे आता बोंबलत बसा असाच विकास होणार. आपण पाहत.